नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात एस डी न्यूज फोर्टीन. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिरूर ताजबंद येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील ग्रामपंचायत कार्यालयात आज शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर अहमदपूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक बी डी भुसनूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी सरपंच मच्छिंद्रजी वाघमारे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत उपसरपंच सूरजभैया पाटील, ग्रामविकास अधिकारी उत्तम भदाडे, शिक्षण सभापती किशन कापसे, ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, माजी व्हाईस चेअरमन गोविंदराव कापसे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नामदेव महापुरे, हर्षवर्धन डोंगरे, विक्रम भोसले, मोहित सारोळे, इस्माईल किनीवाले, गजानन तेलघाणे, युवराज शिंदे यांच्यासह जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बैठक यशस्वी करण्यासाठी पोलीस जमादार बाळासाहेब साळवे, पोलीस कॉन्स्टेबल शिवशंकर चोले, केशव जायभाये यांनी परिश्रम घेतले. ह्या प्रसंगी अहमदपूर पोलीस स्टेशन येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक बी डी भुसनूर यांचा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सरपंच मच्छिंद्रजी वाघमारे यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.